हे बघा, ह्या गोळ्या आहेत संत्रा गोळ्या, आपल्याला ज्या दुकानामध्ये किंवा मग शाळेबाहेर जिथे विकायला मिळतात त्या संत्रा गोळ्या मी तयार केलेल्या आहेत. बघा, मस्त अशा संत्रा गोळ्या तयार झालेल्या आहेत, एकदम बाजारात मिळतात त्या प्रकारे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी इथे संत्रा गोळी तयार केलेली आहे. खूप छान लागतात आणि मस्त ह्या आरामात आपण छान हवाबंद डब्यामध्ये किंवा मग चांगल्या अशा झिपलॉक पॉलिथिनमध्ये ठेवू शकतो आणि त्याचा आपण आन आनंद घेऊ शकतो. तरी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संत्रा गोळी. तर इथे मी साधे हे आपले जे गावरान संत्रा आहेत ते घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे संत्र घेऊ शकता, जे ऑरेंज असतात ते सुद्धा संत्र घेऊ शकता. तर मी फक्त इथे दोन संत्र घेतलेले आहेत आणि याचा छान असा रस काढून घेणार आहे, म्हणजे कापून घ्यायचा आहे आणि छान असं चाळणीवर त्याला असं चम्मचने म्हणजे वाटीने वगैरे असं घासून घ्यायचं आहे, म्हणजे रस आपोआप निघतो चांगला आणि छान गाळून घ्यायचा आहे रस. मी गाळलेला आहे रस, चांगला वाटीभर निघालेला आहे. एखादं राहते त्याच्यामध्ये असं जे संत्र्याचं जे सालामध्ये असते केस ते, तर ते मी काढून घेतलेलं आहे. तर आता इथे त्याच वाटीने मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. गॅस सुरू करून करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवली होती आणि आता छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत जायचं आहे एकसारखं. तर याचा रंग असा फिक्कटसा आहे बघा. तर आपल्याला छान असा संत्रा गोळीला कलर आला पाहिजे म्हणून मी इथे येलो कलर फूड कलर आहे, हा इसेन्स आहे, सॉरी इमल्शन आहे, तर तो घालत आहे मी, किंवा मग तुम्ही साधा ऑरेंज कलर घालू शकता. तर जो आहे माझ्याकडे केकचा कलर तो मी इथे वापरलेला आहे. तर आता याला असंच हलवत हलवत चांगला असा गोळीबंद पाक तयार करायचा आहे आपल्याला. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जर मोठी केली तर मग कधी कधी करपून जायची करपून जाऊ शकते आणि मग त्याला वास कडवट येईल आणि चांगले लागणार नाही संत्रा गोळ्या. आणि आपल्याला एकदम मार्केटसारख्या संत्रा गोळ्या पाहिजे आहे. तर चांगला होऊ द्यायचा आहे याला, जोपर्यंत चांगला गोळीबंद पाक होत नाही तोपर्यंत याला होऊ द्यायचा आहे, नाहीतर संत्रा गोळी चांगली जमणार नाही. मधा मधा चेक करत जायचं आपला पाक झाला की नाही म्हणून. आणि असं पसरट पॅनमध्येच, नॉनस्टिकच्या पॅनमध्येच करायचं आहे, म्हणजे छान असं तयार होईल संत्रा गोळी. तर पाक थोडासा मी हातावर घेतलेला आहे, पण अजून पुन्हा व्हायचा आहे चांगला कडक कसा. तर हलवत जायचं आहे याला मधामधात. तर मी इथे माझ्याकडे चॉकलेटचे मोल्ड आहे ते मी घेतलेले आहेत. एकाच मोल्डचं काम आहे, कारण थोडंसंच क्वांटिटीमध्ये आहे, पण मी तुम्हाला इथे दाखवत आहे. त्यांना अजिबात ऑइल वगैरे लावायची गरज नाही. तर आता मी इथे वाटीमध्ये थोडंसं टाकून बघत आहे इथे पाक झाला की नाही म्हणून. तर अजून व्हायचा आहे पाक. पाक जर घट्ट झाला नाही तर आपली जी वडी आहे अशी चिकटसर होईल आणि चांगली जमणार नाही. जोपर्यंत चांगला असा गोडीबंद आणि कडक पाक होणार नाही तोपर्यंत आपल्याला ही अजिबात प्रोसिजर इथे टाकायचं नाही आहे साच्यामध्ये. पाक चांगला झाला तरच आपल्या गोळ्या चांगल्या होतील. तर पुन्हा मी थोडासा अजून इथे याला शिजवून घेते पाकाला आणि याला हलवतच राहायचं आहे एकसारखं, नाहीतर करपून जाईल.
तर आता बघा पाच मिनिट असेच होऊ द्यायचं आहे. पुन्हा एकदा बघा आता झालेलाच आहे पाक. तर पुन्हा एकदा मी इथे चेक करून घेते पाकाला. तर पुन्हा मी इथे थोडंसं वाटीमध्ये टाकलेलं होतं आणि बघा असं छान याची गोळी झालेली आहे आणि याचा असा टणकन आवाजसुद्धा येत आहे. तर आपला हा पाक जा जो आहे तो इथे तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि लगेचच याला साच्यांमध्ये ह्या मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारच्या मोल्डमध्ये बाजारामध्ये मिळतात, दुकानामध्ये अशा प्रकारचे मोल्ड. तर मी छोट्याशा चम्मचने इथे टाकत आहे. मोल्ड हे थोडे मोठे मोठे आहेत म्हणून मी फक्त थोडे थोडे टाकत आहे, एक एक चम्मच म्हणजे हाफ क्वांटिटीमध्ये त्या मोड मोल्डमध्ये टाकत आहे. जर तुमच्याकडे असे छोटे छोटे मोल्ड असतील तर तुम्ही तिथे टाकू शकता, पण माझ्याकडे जे मोल्ड आहे त्याच्यामध्येच मी इथे टाकत आहे. वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण मी टाकून घेतलेला आहे. एका एकाच मोल्डमध्ये झालेलं आहे माझं काम. आणि हे बघा असं वरती याचे असे तार लोंबलेले आहेत, तर ते काढून घेते म्हणजे दिसायला चांगले दिसणार नाही. जेव्हा बघ जेव्हा जे हे चॉकलेट संत्रा गोळ्या काढू तेव्हा चिपकून राहतील म्हणून मी सुरुवातीलाच काढून घेतलेलं आहे. आणि पंधरा वीस मिनिट असंच थंड व्हायला ठेवू द्यायचं आहे. आपोआपच थंड होतात, अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. तर छान असे थंड झालं आहे. तर जो जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत थंड होऊ द्यायचं आहे त्याला आरामात बाहेरच असं. आणि बघा कशा छान असा आवाज येत आहे याचा, टणकन असा. म्हणजेच आपल्या गोळ्या ह्या एकदम परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत वेगवेगळ्या आकाराच्या. किती सुंदर असा आकार आलेला आहे आणि छान अशा क अशा कडक अशा गोळ्या जशा बाजारामध्ये मिळतात संत्रा गोळी आणि तसंच फ्लेवरसुद्धा इथे आलेला आहे. तर बघा किती छान अशा संत्रा गोळ्या तयार झालेल्या आहे आणि लगे जास्त वेळ नाही लागत अजिबात, पंधरा मिनिट पंधरा ते वीस मिनिटामध्ये आरामात ही संत्रा गोळी तयार होते. तर मार्केटसारख्या एकदम मस्त अशा संत्रा गोळ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.